इंडिकेटर लावायचे त्याला.
वाक खाली.
ए, तिथं आहे बाई.
खाली वाक की जरा.
वाक नको.
हा, गोंधळी बुवा. मी म्हणजे आपल्या अंबाबाची पाच भूत आली, भूत.
मोबाईल घेतलाय.
अरे भूत नव.
बघताय की बघताय.
बघता काय काय बघत?
बघता नाही. भक्त भक्त.
बघताय ते बघत.
ती बघत.
या पाच जणांना काय सांगणार आहे? काकडा कसा नाचून झाला पाहिजे.
हा, नाचून.
नाचलं तर बरं, नाहीतर मग मी एका एकाची पॅन्ट काढी. सगळ्यांनी नाचायचं.
आता झालंय रे का?
नाचणार का? नाचायचं. काकड पाजळला आई तुझा गोंधळ गाई. नाचायचं. हा. नाचायचं, नाचायचं. हा. नाचा. नाचायचं. चला, बसा. खाली बसा, खाली बसा, खाली बसा लवकर, बसा लवकर खाली.
खाली बस, तिकडे बस.
त्यो त्यो अरे का हागायला बसलाय काय?
ह्या माईकचा आवाज वाढवा.
तो त्यो एक त्यो ड्युटी आहे नाही, तो लेट बसतो, लेट येतो.
मुळे द्यायचं मुळे.
त्याचं मुळे बाहेर आले वाटतं.
अरे काकड पाजळला.
हा, उठा.
गोंधळी बुवा, हे दिवटे काही नाचलं नाही.
हा. नाचणं त्यांच्या ढोंगणाला करट आली ती. हो.
आई जगदंबा भवानीचा काकडा त्यांनी पाजळला.
काकडा पाजळलाय.
आहे का नाही?
हो.
तर त्यांचा त्यांना मांग लावायचा आहे.
अरे मांग नाही, मान मान मांग इथं असलं तरी एखादा राग आला.
हा, मान द्यायचा त्यांचा त्यांना. मानापानाचे पाच भक्त, त्या मानापानाच्या पाच भक्तांना ज्याचा त्याला मान द्यायचा आहे.
हा, मान द्यायचा आहे आता.
नको पाठ.
गुलाल आहे का गुलाल? काळूबाई माणसं, हो माणसं खाल्ली होती एक वर्ष, आणि आता नुसत्या पकासकट कोंबड्या खाती.
माणसं खाती. हा,
कोंबडं
कोंबडं बाहेर खाते खाली, त्याला मध्ये ठेवा.
हे नंबरला कोण आहे माहिती आहे का?
3 नंबरला कोण आहे?
ही येरमाळ्याची येडाई
हो, सगळ्याला याड लावते.
नाईट पॅन्ट घालून आली आहे येडाई.
नाईट पॅन्ट आणली होय.
हो,
हा,
असं फोटो काढ त्यांचं की बास रे बास.
काढायच्यात काढायच्या.
आता शेवट आपला गावालाच गावलाय. हा, शेवट राग बिगीरून देऊ नको का? हा, म्हणून तर साईडला घेतलाय तुला.
म्हणून तर त्याला साईडला घेतलं.
तुझा आजूळ आहे नाही? हा, मग काय टेन्शन नाही. मामाच्याच गावाला पुरी तरी मिळतील तुला.
लाजायचं नाही, इकडे तिकडे तोंड करायचं नाही.
हा, लाजला तर पॅन्ट काढी.
नाहीतर म्हणून नाही गेली ना अजून.
हा.
4 नंबरला कोण आहे माहिती आहे का यो?
कोण आहे?
त्याला नाही ओळखला?
नाही ना.
तो तिजुरीचा कोंडीबा.
हा, दोन बायकाच. हा, दोन बायका ना.
हा. 5.5.
5.5. हा, 5.5.
जेजुरीचा खंडोबा.
तिजुरीचा कोंडीबा.
कोंडीबा नाही, खंडोबा.
हा,
खंडोबा जेजुरीचा.
बोल सदानानाचा.
अरे सदा नानाचा नाही.
मान.
सदानंदाचा.
सदानंद होय, मी म्हणलं सदानानाचा.
हा, नाना राहिला वरच्या याला.
तो 5 नंबरचा कोण?
कोण?
तो खारावड्याचा मसुबा.
नुसता अंडी खाऊन असा वाळलाय काय?
अंडी खाऊन खाऊन वाळून गेलाय.
हा,
गांजा काय, चिलीम काय, सिगरेट काय,
दोघांचं सगळ्यांचं
त्यामुळं वाळलाय असं वाटतं.
थोडी क्वार्टर काय.
हा, खारावड्याचा त्याला काय द्यायचा?
मसोबा.
गुळ भात.
भात नाही, गुळ भाताचा
मग हा, गुळ भाताचा होय.
फोटो काढायचा म्हणून.
नका.
त्याला चांगला फुगवा बरं का.
त्याला सुचवतो की चांगला बघ आता.
हा, जळगाव पर्यंत जाऊसपर्यंत
मानव.
हे ती हे काय मेमरी?
हे मानव.
मानव झाला तुमचा मानव.
एक नंबर.
चांगला सुजवा.
ते बघ ना, अरे तुला फेसबुकला फोटो आला पाहिजे त्याला.
हा, जळगाव मध्ये पाठवा बरं काय पुढं.
मानवला तसं पाहिजे होतं.
त्याची आबरू काढू का?
आबरू नाही, ही आबरू का काय म्हणते ती?
काय मला म्हणा येत नाही बाबा.
काय ती म्हणते ती?
तो मानव बघ बघतोय.
त्याला चष्मा घालतो आता.
चेटा. हा, चष्मा चष्मा होय.
चष्मा ना होय, हे काय काजळ घाला विसरली ती तिची मम्मी.
मग हा हा, बरोबर.
काजळ घालतो त्या डोक्यात.
डोळ्यात घालचा होय.
5 महिन्याचा. हा.
गोनूला असं पाहिजे होतं.
गणूला व्हय?
हा, असं बोलत होतं.
आले.
मिशी बिशी कसं लावायचं?
कधी कधी बोलत होता.
हो का?
त्याला कसं गाव?
होय हो.
थांबा ना बाई जरा व्हिडिओ. पुढे या दोघं जण.
त्याला सजवा असं म्हणा. हा.
कुणाला?
ए, हल नका, हल नका, हल नका, हल नका.
म्हणत होता तर.
काढतो की काय तू काय सांगायचं सांगायला
त्याला आवड होती बाबा.
बस माय गाव.
हार
आमची
खाणं.
ड्युटीला तेल घाला कोणीतरी.
त्याला
ड्युटीला तेल घाला. ए, जा, जा. बस इथं बाबा.
इंडिकेटर लावायचे त्याला.
वाक खाली.
ए, तिथं आहे बाई.
खाली वाक की जरा.
वाक.
खाली वाक.
आज तिथं आहे बाई इंडिकेटर सगळं. टोपी घाल, टोपी.
गाडी धडकल बाबा कुठं बी इंडिकेटर लावलेलं बरं.
असू दे. असू दे, मिळेल.
असं नकोच बाळा.
आकर आकर
हात ठेव.
काढा फोटो.
बाळा, दाजी बघते.
बोलायला कोण? हे देवा, हा म्हण नीट. हे देवा खंडेराया. काय कळतंय का? याव याव करतोय तू. बरं जाऊ दे, चल. हे देवा खंडेराया, मला वाडा भरून दे गाया. बाया मागतोय बरं का, वाडा भरून.
बाया?
हो.
म्हणजे बरं.
बर. आई तुळजापूर भवानी माता, महालक्ष्मी माता, भैरवनाथा, मला वाटीत गुळ दे.
वाटीत गुळ?
आहे का बारका एखादं पोरगं आहे का?
हा, थोडा.
आता काय करायचं? असं कान पकडायचे आणि उडी मारायची अशी.
वाजल.
नाही वाजत. आणि म्हसोबाचं चांगभलं म्हणायचं.
म्हण.
हा.
सोडून देऊ नको. म्हण.
ये बा पुढे. ये पकड कान असं. थांब, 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 काढू नको. मग सदानंदाचा.
सदानंदाचा.
ये.
उडी की.
उडी मारायची, उडी मारून म्हणायची.
सदानंदाचा येतो.
म्हणते.
येडायचं.
आई अडायचं उदे उदे.
आई अडायचं उदे उदे.
पाठीमागच्या याड पळू दे.
पाठीमागचं याड पळू दे.
चांगलं असतं रे. लग्न लवकर होते.
काळू व्हायचंय म्हण की.
काळूबाईचे.
हा, आई राजा उदे उदे.
आई राधा उदे उदे.
राधा नव, राधा नव, राजा.
बरं, ते लिंबू फोड दातानं.
ते लिंबू घे परत.
हा, फोड दातानं.
दातानं फोड लिंबू फोड. हा, असंच मागं टाक तिकडं.
येडा घालून पाया पड झालं.
असं येडा घालून ये. या पाच जण असं इकडे देते अगरबत्ती दे.
पाया पडा आणि
हा, तुम्ही उठा इथलं. अरे ते काढू नको. किती बसायचं आरती गोष्ट.
नाही, नाही, तू दोन घे पुसून.
इथं बस.
ए बाळा.